नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, कसे आहात तुम्ही सर्व? मजेत ना? आणि आपला नेहमीचा प्रश्न, अभ्यास करताय ना? अभ्यास केलाच पाहिजे. आज आपण अपूर्णांकातील ऍडव्हान्स लेवल पार्ट नंबर 3 शिकणार आहोत. नाव टाका मित्रांनो पटकन. काय नाव टाकायचं आहे? अपूर्णांकातील ऍडव्हान्स लेवल पार्ट नंबर 3. पार्ट नंबर 3 टाकलं. त्यानंतर ब्रॅकेटमध्ये काय लिहायचं मित्रांनो? ब्रॅकेटमध्ये लिहायचं गुणल्यास. काय? गुणल्यास. गुणल्यास असं तुम्ही लिहिलं. त्यानंतर पुढील महत्वाचा पहिला प्रश्न तुमच्या स्क्रीनवर आलेला आहे. प्रश्न नीट समजून घ्यायचा आहे. प्रश्न काय दिला मित्रांनो? प्रश्न आहे की 3/4च्या 7/11ला कोणत्या संख्येने गुणल्यास उत्तर 3/2 येईल? थोडस ऍडव्हान्स लेवलचा प्रश्न, पण काही क्षणात तुम्ही सोडवू शकता. प्रश्न आहे 3/4च्या 7/11ला कोणत्या संख्येने गुणल्यास उत्तर 3/2 येईल? प्रश्न नीट समजा आणि मांडणी त्याचप्रमाणे. कशाप्रमाणे बघा, प्रश्न आहे 3/4च्या 3/4च्या. तुम्हाला सांगितलंय ज्या उदाहरणामध्ये चा ची चे च्या असेल, काय चा ची चे च्या असेल तर तिथे गुणाकार करायचा. मागील लेक्चर मध्ये तुम्हाला शिकवलंय. ओके, पुढील काय मित्रांनो, 3/4च्या 7/11 मध्ये 11ला कोणत्या संख्येने गुणल्यास, म्हणजे गुणाकार करायचा परत, कोणत्या संख्येने गुणल्यास, गुणल्यास कोणती संख्या आहे ती संख्या माहिती नाहीये म्हणून काय आपण लिहिणार, म्हणून आपण इथं एक्स मांडणी करणार. कोणत्या संख्येने गुणल्यास उत्तर, उत्तर म्हणजे काय बरोबरचे चिन्ह, उत्तर 3/2 येईल. पहिलं उदाहरण आहे, नीट समजून घ्यायचं, थोडंफार स्टेप बाय स्टेप शिकवणार, थोडा वेळ लागणार पहिल्या उदाहरणाला, नंतर आपण पटापट प्रॅक्टिस करूयात पुढील उदाहरणांची. ठीक आहे, प्रश्न होता 3/4च्या चाची चेच्या असलं तर गुणाकार, 7/11ला 7/11ला कोणत्या संख्येने गुणल्यास, गुणल्यास कोणती संख्या ती माहिती नाही, संख्या कोणती आहे म्हणून आपण एक्स लिहिला. जेव्हा संख्या माहित नसते तेव्हा एक्स लिहावा लागतो. कोणत्या संख्येने गुणल्यास उत्तर 3/2 येईल, 3/2 येईल. हे कळालं तुम्हाला. आता काय मित्रांनो, तुमच्या समोर मांडणी आहे सगळे, पटापट उत्तर सोडवू शकता तुम्ही. इथल्या इथं जर भाग जात असेल इथल्या इथं भाग देऊ शकता किंवा याला पुढील स्टेपमध्ये सुद्धा कन्वर्ट करू शकता. कशा प्रकारे? आता याला याला माहित आहे का भाग जाईल का नाही जाणार, म्हणून आपण याचा याचा गुणाकार करून घेऊ डायरेक्ट. कसा गुणाकार करणार? 4 चौक म्हणजे 11 चौक, 11 चौक किती होणार मित्रांनो? 11 चौक 44, 11 चौक 44 भागीला सात्रिक, सात्रिक किती असतात? सात्रिक 21 असतात. हे 21 जसेच्या तसे. इथपर्यंत आलं तुम्हाला मित्रांनो. त्यानंतर गुणाकार करायचा, गुणिला गुणिला एक्स आहे, एक्स जसेचे तसे लिहिले, बरोबर 3/2, 3/2. हे झाले आपले एक स्टेप पुढची. त्यानंतर लक्षात घ्या, याचे दोन पार्ट पडणार, हा एक पार्ट, हा एक टप्पा. ठीक आहे, हा एक टप्पा, हा टप्पा. आता एक्स ला आपल्याला इकडे आणायचंय, काय आणायचंय, एक्स ला आपण इकडे मांडूयात, म्हणजेच काय, एक्स बरोबर 3/2, हा टप्पा इकडे येणार ना, एक्स बरोबर 3/2, आणि इथं गुणाकाराचं चिन्ह आहे, मग तिकडून इकडे संख्या आली, मग काय होणार मित्रांनो, गुणाकार असला तर भागाकार होणार. आणि मागील लेक्चर मध्ये काय होतं, बेरीज होती तर वजाबाकी व्हायचं, वजाबाकी असेल तर बेरीज होणार. ठीक आहे, आता इथं गुणाकार येतं, इथं काय येणार मित्रांनो, भागाकार येणार. मग भागीला भागीला 21/44, जसं तसं लिहून घ्यायचं इथं 21/44. इथपर्यंत कळालं तुम्हाला. आता त्याच्या मागच्या पार्टमध्ये, म्हणजे आता जे हे मागील लेक्चर झालं त्याच्या अगोदरच्या लेक्चरमध्ये काय शिकवलं तुम्हाला, भागाकाराचे उदाहरण शिकवलं ते, कोणत्या संख्येला जर भागाकार असेल तर कशा प्रकारे करायचं. इथं तुम्ही पोहोचलात, आता तुम्हाला कळवलेलं आहे, तुम्हाला नीट शिकवलंय की इथं कसं करायचं. तर इथं याचा रूपांतर, भागाकाराचं रूपांतर गुणाकारामध्ये करायचं. गुणाकारामध्ये रूपांतर करण्याकरिता एक छोटीशी स्टेप आहे, म्हणजेच काय, या संख्येला व्यस्त करावं लागेल, या संख्येला व्यस्त करावं लागेल. म्हणजे कसं नीट समजून घ्या, एक्स बरोबर 3/2, 3/2. पहिलं उदाहरण आहे, नीट समजून घ्यायचं, स्टेप बाय स्टेप मांडणी करतोय. एक्स बरोबर 3/2, भागाकाराचं चिन्ह आहे, त्याला आता गुणाकारामध्ये रूपांतर करायचंय. गुणाकारामध्ये रूपांतर करण्याकरिता एक छोटीशी प्रोसेस आहे, ती म्हणजे काय, याला गुणाकार केला, भागाकाराला आपण गुणाकारामध्ये केलं आणि 44चा 21 करायचं, 21च्या ठिकाणी 44 करायचं, म्हणजेच काय, संख्या खालची वरती, वरची खाली, त्याला काय म्हणतात, व्यस्त म्हणतात. व्यस्त म्हणजे काय, आता हे 44 खाली आहे ना, 44 आपण वरती लिहिणार आणि 21 वरती ना, 21 आता आपण खाली लिहिणार, म्हणजे काय 21. कळालं? अशा केल्यामुळे काय झालं, संख्या जर व्यस्त केल्यामुळे काय झालं, इथं भागाकाराच्या ठिकाणी गुणाकार चिन्ह आलं. कळालं? इतकं सोपं होतं ते. इथं तुम्ही पोहोचलात म्हणजे काय, तुम्ही आता इथल्या इथं भाग देऊ शकता पटापट. पण काही विद्यार्थी नवीन आहे, ज्या विद्यार्थ्यांना कळालं नसेल त्या विद्यार्थ्यांसाठी आपण अजून एक स्टेप वाढवूयात. आणि जाणून घ्या मित्रांनो, जर तुम्हाला बोर्डवर क्लिअर दिसत नसेल तर व्हिडिओच्या सेक्शन मध्ये जा, वरती बाजूला व्हिडिओच्या बाजूला सेटिंग नावाचं चिन्ह आहे, सेटिंग वरती क्लिक करा आणि तुम्हाला लेक्चर क्लिअर दिसेल. क्वालिटी वाढवा थोडीशी, क्वालिटी वाढवल्याने तुमच्या मोबाईलची सेटिंग असते ती लो क्वालिटीमध्ये घेते, त्याला थोडंसं हाय क्वालिटीमध्ये करा, म्हणजे हे तुमचं सर्व क्लिअर दिसेल. ठीक आहे. त्यानंतर मित्रांनो हे आपण भागाकाराच्या ठिकाणी गुणाकार केला, संख्या व्यस्त केली. त्यानंतर सोपी पद्धत म्हणजेच काय, इथल्या इथं तुम्ही भाग देऊ शकता, पण काही नवीन विद्यार्थी आहेत त्यांना कळणार नाही नेमकं काय चालू आहे, म्हणून त्यांच्यासाठी एक स्टेप अजून खाली उतरवली. ठीक आहे, स्टेप कशी उतरवली, हे झालं 3/2 गुणिला जसे तसं लिहिलंय आपण ना, 44/2 21. एवढं झालं. तुम्ही आता इथल्या इथं पण भाग देऊ शकले असते, पण काही विद्यार्थ्यांना कळणार नाही. नवीन विद्यार्थी आहेत, आपल्याला एकट्याला पुढे जायचंय का सर्वांना सोबत घेऊन पुढे जायचंय, म्हणून तुमच्यासाठी खास एक स्टेप वाढवली. आता काय करणार मित्रांनो, 3 1 3, 7 3 21, म्हणजे 3 ने जर 7 ला गुणले तर 21 उत्तर येतं, म्हणून 3 ने 7 ला भाग दिला. इथपर्यंत कळालं. नंतर काय मित्रांनो, बे एक बे, बे दुने 4, बे दुने 4, म्हणजे वरती काय उरले 22, खाली उरले 7, म्हणजेच काय मित्रांनो 22/7. इथपर्यंत आलं. तर 7 ने 22 ला भाग जाईल का? भाग जाणार नाही. यामुळे याचं योग्य उत्तर काय मित्रांनो 22/7, ऑप्शन क्रमांक बी, ऑप्शन क्रमांक बी 22/7 याचं योग्य उत्तर असणार आहे. आणि व्हेरी गुड मित्रांनो, ज्यांनी उत्तर दिले बघा किती विद्यार्थ्यांनी मी सोडवण्याच्या अगोदर या विद्यार्थ्यांनी उत्तर दिलेले. कसं काय उत्तर दिले त्यांनी? त्यांनी अभ्यास केला या स्टेपवरती. मित्रांनो बिना अभ्यासाचं काहीच होऊ शकत नाही, लक्षात ठेवायची गोष्ट. अभ्यास पाहिजे, तुमची रिव्हिजन पाहिजे, वारंवार रिपीट अभ्यास पाहिजे तुमचा. काही विद्यार्थ्यांनी मी सोडवण्याच्या अगोदर त्यांनी सोडवलं. का सोडवलं मित्रांनो? काही विद्यार्थी म्हणतील की सर एवढी मोठी स्टेप आहे, एवढा वेळ नसतो पोलीस भरतीला. दुसऱ्याकडे तर शॉर्टकट पद्धत सांगितली होती, तर शॉर्टकट पद्धत तुम्हाला प्रत्येक ठिकाणी कामात पडणार नाही, तुम्हाला हे स्टेप बाय स्टेपच सोडवावं लागेल. आणि मित्रांनो समजून घ्या, जर तुमची प्रॅक्टिस वाढली, तुम्ही जर या उदाहरणावरती आता तुम्हाला जर मी शॉर्टकट पद्धतीत शिकवलं असतं तुम्हाला काहीच कळालं नसतं, तुम्हाला स्टेप बाय स्टेप सांगितलं. आणि याच्यातून तुम्ही शॉर्टकट पद्धत कशी तयार करणार बघा, जसे जसे तुमची रिव्हिजन होईल तसे काही सेकंदात तुम्ही उत्तर सोडवू शकता. कशा तुम्हाला हे दिसणार समोर जसे तसं कसे मांडणे दिसणार, 3/4 गुणिला 7/11 गुणिला एक्स बरोबर 3/2. हे जसं तसं तुमच्या आपलं मांडणी असणार आहे पेपरमध्ये. त्यानंतर तुम्हाला काय करायचं मित्रांनो, फक्त जसे तसं मांडणी करायची. कशी मांडणी करायची, हे 3x बरोबर इकडे येतील, एक्स बरोबर 3/2, लगेच गुणाकारामध्ये तुम्ही रूपांतर करणार किंवा सुरुवातीला तुम्ही भागाकार करा सुरुवातीला. ठीक आहे, 4 चौक 4 11 आपलं 11 चौक 44 आणि 7 1 21 तुम्ही इथं पोहोचलात. त्यानंतर तुम्ही पटकन गुणाकार करणार याचा आणि व्यस्त करणार संख्या कशी, 3/2 गुणिला 44/21 करणार 3 7 आणि 22, संपला उत्तर. दोनच स्टेपमध्ये तुम्हाला शॉर्टकट पद्धतमध्ये सुद्धा सोडू शकता. बघा शॉर्टकट पद्धत काही सेकंदात 1 मिनिटाच्या आत हे उदाहरण सोडवलं गेलं, पण तुम्हाला जर मी अशा प्रकारे सोडवलं असतं तर तुम्हाला काही कळालंच नसतं, म्हणून तुम्हाला स्टेप बाय स्टेप सांगितलेलं आहे. बघा ही स्टेप उतरवली खाली, एवढी स्टेप कमी झाली असती, एवढी स्टेप कमी झाली असती, एवढी स्टेप कमी झाली असती, तुम्ही डायरेक्ट इथपर्यंत पोहोचला असता आणि इथल्या इथं तुम्ही भाग देऊन इथं पोहोचला असता, इथं भाग देऊन पोहोचता आला असतं. पण तुम्हाला काही विद्यार्थ्यांना कळणार नाही म्हणून ही जसे तसे स्टेप खाली लिहिली आणि इथं भाग दिला.
कळालं ना मित्रांनो? तुम्हाला स्टेप बाय स्टेप शिकवलेलं पाहिजे. खूप छान उत्तर दिले तुम्ही सर्वांनी, सर्वांसाठी व्हेरी गुड. आणि त्यांनी उत्तर का दिले, तुमच्या अगोदर काय उत्तर दिले, कारण त्यांच्याकडे या नोट्स आहे, या नोट्स बेस्ट आहे, जबरदस्त अभ्यास असतो या नोट्समध्ये, स्टेप बाय स्टेप मांडणी आहे, बेसिक पासून ऍडव्हान्स पर्यंत सर्व काही आहे या नोट्समध्ये. सर्व पुस्तकांचा अभ्यास करून या नोट्स काढल्या आहे. बघूयात पुढील महत्वाचा प्रश्न कोणता तुमच्या स्क्रीनवर येतोय, त्याचं योग्य उत्तर काय असणार आहे. सर्वांनी हे उदाहरण सोडवायचं आहे, अतिशय महत्वाचं उदाहरण आहे. आणि बघूयात कोणता महत्वाचा प्रश्न तुमच्या स्क्रीनवर येत आहे, त्याचं योग्य उत्तर काय असणार आहे. पुढील महत्वाचा प्रश्न तुमच्या स्क्रीनवर आलेला आहे, त्याचा प्रश्न पूर्ण बघा, ऑप्शन पूर्ण बघा, त्यानंतर त्याचं योग्य उत्तर द्या. प्रश्न काय विचारला मित्रांनो? प्रश्न आहे की 1/6च्या 3/2 ला कोणत्या संख्येने गुणल्यास उत्तर 1/9 येईल. प्रश्न पूर्ण वाचा, ऑप्शन पूर्ण वाचा, त्यानंतर तुम्हाला जर त्याचं योग्य उत्तर कळत असेल तर त्याचं योग्य उत्तर पटापट लाईव्ह चॅटमध्ये द्या. ज्या विद्यार्थ्यांनी मागील उदाहरणं नीट समजून घेतले असतील त्यांनी पटापट प्रश्नांचे उत्तर द्या. ज्यांना कळालं नसेल त्यांनी माझ्याकडे बघा, मी तुम्हाला स्टेप बाय स्टेप शिकवतो. प्रश्नाची मांडणी तरी तुम्हाला करता आली पाहिजे मित्रांनो. प्रश्नाची मांडणी कशी आहे? प्रश्नाची मांडणी आहे की 1/6च्या 3/2 ला कोणत्या संख्येने गुणल्यास, कोणत्या संख्येने गुणल्यास, ती संख्या कोणती आहे माहिती नाही, ती संख्या कोणती, ती संख्या आपल्याला काढायची, म्हणून आपण इथं x लिहिणार. कोणत्या संख्येने गुणल्यास उत्तर 1/9 येईल, बरोबर. कोणत्या संख्येने गुणल्यास उत्तर काय येईल 1/9. इथपर्यंत आले, तुमची मांडणी झाली. त्यानंतर नेहमीप्रमाणे स्टेप बाय स्टेप खाली मांडणी करायची. कशा प्रकारे मांडणी करणार मित्रांनो? यांचा यांचा गुणाकार करून घ्या डायरेक्ट. कसं येणार? 6 दुने 6 दुने 12, 3 3 1 3, बरोबर. गुणिला x बरोबर 1/9. दोन पार्ट पडले यांचे आणि यांचे, दोन पार्ट झाले का? दोन पार्ट झाले. हा पार्ट इकडे येणार, हा पार्ट इकडे जाणार. कसं? x बरोबर 1/9 आणि भागाकार आहे आपला गुणाकार आहे, त्याला आपण भागाकारमध्ये रूपांतर करणार. कसं करणार भागाकार? इथं भागेला का घेतलं मित्रांनो आपण? काय विद्यार्थ्यांना प्रश्न पडेल मागील उदाहरणामध्ये समजलं नसेल तर. भागाकाराचं चिन्ह आपण यामुळे घेतलं, इथं गुणाकाराचं चिन्ह आहे, इथं भागाकाराचं चिन्ह यामुळे घेतलं कारण पुढची संख्या आपण मागे घेतली, एक्स पुढे आहे ना, त्याला एक्स ला उचलून इकडे घेतलं, म्हणजेच भागाकाराच्या ठिकाणी गुणाकार चिन्ह येईल. तसंच मागील टॉपिक मध्ये काय शिकवलं होतं, बेरीजच्या ठिकाणी वजाबाकी होत होती, वजाबाकीच्या ठिकाणी बेरीज होत होती. त्याचप्रमाणे भागाकाराच्या ठिकाणी इथं गुणाकार येईल, गुणाकाराच्या ठिकाणी भागाकार येईल. ठीक आहे, पुढील संख्या मागे ओढली, आता ही संख्या जसे तसे पुढे घ्यायची, म्हणजेच काय 3/12. इथपर्यंत कळालं मित्रांनो? काही क्षणात तुम्ही उत्तर काढणार. आता तुम्हाला त्याच्या मागील लेक्चर मध्ये सुद्धा शिकवलं होतं, जर भागाकाराची प्रोसेस आली याला गुणाकारामध्ये रूपांतर करायचं, पुन्हा एकदा गुणाकारामध्ये रूपांतर करण्याकरिता या संख्येला व्यस्त करायचं.
व्यस्त करायचं. व्यस्त म्हणजे काय मित्रांनो? खालची संख्या वर आणि वरची संख्या खाली, याला काय म्हणतात? व्यस्त म्हणतात. लिहून घ्या मग, पटकन प्रोसेस करून टाका. काय लिहिणार आपण? एक्स बरोबर 1/9. भागाकाराच्या ठिकाणी गुणाकार करणार आपण. का करणार आहे? कारण भागाकाराची जेव्हा प्रोसेस असते तेव्हा त्याला गुणाकारमध्ये रूपांतर करावं लागतं. भागाकाराच्या ठिकाणी गुणाकार गुणिला व्यस्त करावं लागेल संख्या. का व्यस्त करावं लागेल? कारण भागाकाराची प्रोसेस आपण गुणाकारमध्ये रूपांतर करतोय. आणि व्यस्त म्हणजे काय? खालची संख्या वर लिहिणार. मग खाली काय? 12. 12 आपण आता वरती लिहिणार आहोत. 12. वरची संख्या खाली लिहिणार. वरती काय आहे? 3. आपण आता 3 खाली लिहिणार. कळालं इथपर्यंत? इथं पोहोचलात म्हणजे तुमचं उत्तर निघलेलं आहे. व्हेरी गुड मित्रांनो, खूप छान उत्तर दिले तुम्ही सर्वांनी. बघा, इथं तुम्ही पोहोचलात, पटकन इथल्या इथं मी भाग देऊन मोकळं करू शकतो, पण काही विद्यार्थ्यांना कळणार नाही, त्यामुळे मी अजून ही एक स्टेप खाली वाढवतो. ठीक आहे, जसे तसे लिहिणार आहोत आपण, जसेची तसं खाली मांडणार आहोत. बघा, 1/9 गुणिला 12/3, 12/3. भाग द्या पटकन. कसा भाग देणार? 3 1 3, 3 चौक 12. कळालं? 3 1 3, 3 चौक 12. इथं आलंय. काय उरलं मित्रांनो? उरलं काय? एक्स बरोबर उरलेलं आहे. वरच्या संख्येला काय आहे? 4 आहे. छेद अंशस्थानी 4, छेदस्थानी काय आहे? खालच्या साईडला कोणता आहे? फक्त 9 आणि 1, म्हणजे 9 गुणिला 1 असलं तर उत्तर 9 येणार, म्हणून 9. बरोबर मित्रांनो, एक्स बरोबर काय आला? 4/9. व्हेरी गुड मित्रांनो, खूप छान उत्तर दिली तुम्ही सर्वांनी. याचं उत्तर काय आला मित्रांनो? ऑप्शन क्रमांक डी. ऑप्शन क्रमांक डी 4/9 याचं योग्य उत्तर आलेलं आहे. खूप छान मित्रांनो, खूप छान उत्तरे दिले तुम्ही सर्वांनी. ऍडव्हान्स लेवलचा प्रश्न आहे, गुणल्यास भागाकार केला बिला सगळं काही आलं तरी तुम्हाला कळणार उत्तर आहे. खूप छान उत्तर दिले मित्रांनो तुम्ही सर्वांनी, तुमच्या सर्वांसाठी व्हेरी गुड. पुढील कोणता महत्वाचा प्रश्न? आणि तुम्हाला काय वाटेल की सर एवढी मोठी स्टेप आहे कसं काय करणार, तर लक्षात घ्या मित्रांनो, तुमच्यासाठी ही स्टेप पुढे वाढवली, ही स्टेप आपण गायब होणार. तुम्हाला जसं जसं तुमची रिव्हिजन होणार तसे तसे तुमची एक एक स्टेप कमी होत जाणार आणि काही सेकंदात तुम्ही काही क्षणात उत्तरे काढणार. तुम्हाला दाखवलं ना मागील लेक्चरमध्ये किती पटकन उत्तर काढून दाखवलं, मागील उदाहरणामध्ये सुद्धा सोडून दाखवलं, हे सुद्धा तशाच प्रकारे सोडवणार. पण कधी जसे जसे तुमची रिव्हिजन वाढेल तशा तशा प्रकारे तुम्ही काही क्षणात त्यांचे उत्तरे काढू शकता. बघूयात पुढील महत्वाचा प्रश्न कोणता तुमच्या स्क्रीनवर येतोय, त्याचं योग्य उत्तर काय असणार आहे. भरपूर विद्यार्थी या उदाहरणामध्ये कन्फ्युज होतात, पण कन्फ्युज होऊ नका, पटापट सर्वांनी लाईव्ह चॅटमध्ये उत्तर द्या. बघूयात कोणता महत्वाचा प्रश्न तुमच्या स्क्रीनवर येत आहे आणि त्याचं योग्य उत्तर काय असणार आहे. पुढील महत्वाचा प्रश्न तुमच्या स्क्रीनवर आलेला आहे. प्रश्न पूर्ण नीट बघा, ऑप्शन नीट बघा आणि पटापट सर्वांनी सोडवण्याचा प्रयत्न करा. हे उदाहरण तुम्हाला सर्वांना आलं पाहिजे. दोन उदाहरण अतिशय बेसिक बेसिक ते ऍडव्हान्स लेवल पर्यंत सर्व काही शिकवलंय. हे उदाहरण पटकन बघा. प्रश्न काय आहे मित्रांनो? IMP नाव टाकायचा. हा प्रश्न IMP आहे.
प्रश्न काय टाकणार? IMP. हा प्रश्न वारंवार रिपीट होतो. भरपूर जिल्ह्यामध्ये हा जसाच्या तसा प्रश्न आलेला आहे. ऑप्शन सुद्धा चेंज झालेले नाही. तुम्ही जुन्या प्रश्नपत्रिका बघितल्या असेल तर हा प्रश्न वारंवार रिपीट होतो आणि आपल्या प्रश्नपत्रिकेमध्ये सुद्धा हा प्रश्न आपण वारंवार रिपीट घेतो, म्हणून तुमचा हा उदाहरण झालं पाहिजे. प्रश्न आहे मित्रांनो, 5/4च्या 6/7 ला कोणत्या संख्येने गुणल्यास उत्तर 3/8 येईल? प्रश्न सोपा आहे. प्रश्न आहे की 5/4च्या 6/7 ला कोणत्या संख्येने गुणल्यास उत्तर 3/8 येईल? टाका मित्रांनो, मांडणी करून घ्या. ज्यांना उत्तर सोडवता येत असेल पटापट सोडवण्याचा प्रयत्न करा. ज्यांना कळत नसेल त्यांनी माझ्याकडे बघा, मी तुम्हाला स्टेप बाय स्टेप सोडवतो. ओके, सर्वांना पुढे जायचं, एक सुद्धा मागे राहणार नाही. मांडणी तरी करा, कमीत कमी तुम्ही मांडणी करा. ठीक आहे, मांडणी करा. 5/4च्या 6/7 ला कोणत्या संख्येने गुणल्यास, कोणत्या संख्येने गुणल्यास, कोणती संख्या माहिती आहे का? नाही माहिती, म्हणून आपण इथं काय लिहिणार? एक्स लिहिणार. कोणत्या संख्येने गुणल्यास उत्तर, उत्तर म्हणजे काय? बरोबरचं चिन्ह, उत्तर 3/8 येईल, 3/8 येईल. इथपर्यंत कळालं? काही क्षणात तुम्ही पुढचे उत्तर देणार आहात. मांडणी ज्यांची झाली ते पटापट उत्तर द्या. तुम्हाला माहिती मित्रांनो, काय माहिती आहे? इथल्या इथं भागाकार देण्या बसण्यापेक्षा पटकन गुणाकार करून घ्या. 7 चौक, 7 चौक किती? 7 चौक 28, 7 चौक 28 भागीला 6 पंचे, 6 पंचे 30, 6 पंचे 30 गुणिला एक्स बरोबर 3/8. दोन पार्ट पडले का? दोन भाग झाले याचा, हा एक भाग झाला, हा एक भाग झाला. कळालं? आता तेच नेहमी सारखी प्रोसेस आपली, ही संख्या इकडे येणार, ही संख्या इकडे जाणार. कसं येणार? एक्स बरोबर 3/8. भागाकार करावा लागेल. का करावं लागेल? कारण इथं पुढची संख्या मागे, मागची संख्या पुढे, गुणाकाराच्या ठिकाणी भागाकार चिन्ह देणार. भागीला 30/28, 30/28. व्हेरी गुड मित्रांनो, खूप छान उत्तर दिले तुम्ही सर्वांनी. काही क्षणात उत्तर आलेले आहे. बघा, मी सोडवण्याच्या अगोदर मी अजून अर्ध्यापर्यंत सुद्धा पोहोचलो नाही तर ते विद्यार्थ्यांनी योग्य उत्तर दिले. खरंच खूप छान, खूप व्हेरी गुड, खरंच खूप छान उत्तर दिले तुम्ही सर्वांनी, सर्वांचे योग्य उत्तर. इथं तुम्ही पोहोचलात मित्रांनो. त्यानंतर काय मित्रांनो, परत एक्स बरोबर याला आता आपण गुणाकारामध्ये रूपांतर करणार. कसं करणार? 3/8 गुणिला, गुणाकार का करावा लागेल? कारण ही संख्या आपण आता व्यस्त करणार आहोत. इथं व्यस्त नाव टाकून द्या वाटलं असतं. ही संख्या व्यस्त करणार आहोत. का व्यस्त करावं लागेल? भागाकारच्या ठिकाणी आपण गुणाकार चिन्ह घेतोय, गुणाकार चिन्ह घेतोय म्हणजे काय येणार? 28/30. 28/30 म्हणजे काय? वरती 30 होते, खाली 30 गेले, खाली 28 होते, वरती 28 आले. का आले? संख्या व्यस्त केली. व्यस्त का केली संख्या? कारण भागाकारच्या ठिकाणी गुणाकार चिन्ह केला. तुमच्या मनातील सर्व प्रश्नांची उत्तरे आपण दिलेली आहेत. ओके, तुम्हाला जे प्रश्न पडतात तेच आम्हाला सुद्धा प्रश्न पडायचे जेव्हा आम्ही अभ्यास करतो पोलीस भरतीचा. आपल्या टीमने पूर्ण मेहनत करून नोट्स बनवले आहे आणि या नोट्स मध्ये बारीकून बारीक माहिती आहे.
पुस्तक वाचायची गरज नाही तुम्हाला कोणत्या, सर्व बेसिक टू ऍडव्हान्स सर्व काही आहे. इथपर्यंत तुम्हाला कळालं? काही क्षणात उत्तर द्या. कसं उत्तर देणार? 4 दुने 4 दुने 8. ठीक आहे, 4 ने भाग द्या. 4 दुने 8, 4 पंचे 20, 4 सक 24 आणि 4 इन 7, 4 गुणिला 7 केलं तर 4 इन 7 28, 4 इन 7 28. इथपर्यंत कळालं तुम्हाला? नंतर 3 ने भाग द्या, किती येणार? 3 1 3, 3 10 30. कळालं ना तुम्हाला? अजून स्टेप मांडणी करता आली असती, पण आता परत परत तिच्यामध्ये जास्त वेळ घालण्यापेक्षा आपण आता पटापट पुढील लेक्चरला सुद्धा सुरुवात करायची आपल्याला. हे झालं तुमचं. काय उरले वरती? 7, खाली 2 गुणिला 10 म्हणजेच काय 20, 2 गुणिला 10 20, वरती आले 7. उत्तर काय आलं मित्रांनो? 7/20. ऑप्शन क्रमांक ए याचं योग्य उत्तर आलेलं आहे. 20/7, ऑप्शन क्रमांक ए याचं योग्य उत्तर आलं. आता जास्त स्टेप झाल्या का आपल्या? स्टेप लई कमी झाल्या. आता अगोदर 6 ते 7 स्टेप होत्या, त्यानंतर आपण कमी स्टेप होत्या, आलो 4 ते 5 स्टेप वरती. आता तुम्ही काही हे उदाहरण आहे, 1 2 3 स्टेप मध्ये उत्तर आवरलं. का आवरलं गेलं तुमचं? कारण तुम्ही आता शिकत गेलेले आहात. बेसिकला शिकवलं, नंतर थोडं ऍडव्हान्स शिकवलं, नंतर थोडं ऍडव्हान्स शिकवलं, आलेला कमी कमी स्टेप होत गेल्या ना, नंतर तुम्ही जागेच्या जागेवरती भाग देणार, इथल्या इथं भाग देणार, पटापट पटापट आणि उत्तर काढून घेणार. कळालं मित्रांनो? खूप छान उत्तर दिले तुम्ही सर्वांनी. ऑप्शन क्रमांक ए या विद्यार्थ्यांनी योग्य उत्तर दिले. का दिले मित्रांनो? हे चांगला अभ्यास करताय, व्हेरी गुड मित्रांनो. ही अपेक्षा तुमच्या सर्वांकडून की तुमच्या सर्वांचे योग्य उत्तर देईल. खूप छान उत्तर दिले मित्रांनो तुम्ही सर्वांनी, सर्वांसाठी व्हेरी गुड. पुढील कोणता महत्वाचा प्रश्न तुमच्या स्क्रीनवर येतोय, त्याचं योग्य उत्तर काय असणार आहे? सर्वांनी प्रश्न सोडवायचा आहे. बघूयात पुढील कोणता महत्वाचा प्रश्न तुमच्या स्क्रीनवर येत आहे आणि त्याचं योग्य उत्तर काय असणार आहे. पुढील महत्वाचा प्रश्न तुमच्या स्क्रीनवर आलेला आहे मित्रांनो. पटापट प्रश्न बघा, पटापट ऑप्शन बघा आणि त्याचं योग्य उत्तर पटकन द्या. प्रश्न काय आहे मित्रांनो? प्रश्न वाचूयात. प्रश्न आहे 1/16च्या 36/8 ला कोणत्या संख्येने गुणल्यास उत्तर 1/18 येईल? प्रश्न अगदी सोपा आहे, प्रश्न सोपा आहे, पटकन सोडवण्याचा प्रयत्न करा. शेवटचा उदाहरण जरी असलं तरी पटकन सर्वांना सोडवता आलं पाहिजे. त्याच्यानंतर सुद्धा जो भरपूर उदाहरण होणार आहे, पटापट हे उदाहरण सोडवा. शेवटचं उदाहरण आहे, नीट सोडवा. प्रश्न पूर्ण बघा, ऑप्शन पूर्ण बघा, सोडवण्याचा प्रयत्न करा. ज्यांना कळत असेल त्यांनी पटकन उत्तर द्या, ज्यांना समजून घ्यायचं असेल तर माझ्याकडे बघा, मी तुम्हाला स्टेप बाय स्टेप शिकवतो. ओके, प्रश्न आहे मित्रांनो 1/16च्या 36/8 ला कोणत्या संख्येने गुणल्यास, कोणत्या संख्येने गुणल्यास, गुणल्यास कोणती संख्या ती माहिती नाही, ती संख्या कोणती, म्हणून आपण इथं एक्स लिहिणार. कोणत्या संख्येने गुणल्यास उत्तर, उत्तर येणार 1/18, उत्तर येणार 1/18. कळलं?
16 1/16ला कोणत्या संख्येने, 1/16च्या 36/8ला कोणत्या संख्येने गुणल्यास उत्तर 1/18 येईल? पटापट बघा, ही स्टेप जसे तसे मांडणी करू शकतो आपण, पण इथल्या इथं गुणाकार करून घ्या पटकन. कसा गुणाकार करणार मित्रांनो, तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे, तुम्ही इथल्या इथं सुद्धा भागाकार करू शकता, पण लिहून घ्या. ठीक आहे, परत एकदा मांडणी करून देतो म्हणजे तुम्हाला कळेल. 1/16 गुणिला 36/8 गुणिला x बरोबर 1/18. हे झालात तुम्ही इथल्या इथं मांडणी करा. 8 8 2 16, 8 1 24, 8 चौक 32, भाग जात नाही 8 ने, 16 1 16, 16 2 32, भाग जात नाही 4 ने भागा, 4 5 20, 4 6 24, 4 7 27, 4 8 32, 4 9 36. ठीक आहे, 4 चौक 16, 4 9 36. इथपर्यंत आलात तुम्ही. इथल्या इथं भाग दिला आपण. नंतर काय मित्रांनो, वरती काय उरले, वरती उरले 9, खाली झालं 8 8 8 2 16, 8 1 24, 8 चौक 32, 8 चौक 32. इथं तुम्ही पोहोचलात गुणिला x बरोबर 1/18. इथपर्यंत तुम्ही आलात. दोन पार्ट पडले. पुन्हा एकदा भागाकार करावं लागेल. कसा करावं लागेल, या संख्या इकडे x इकडे मांडणी केली आपण, बरोबर 1/18 भागीला, भागीला का केलं, पुढची संख्या मागे, मागची संख्या पुढे, संख्या व्यस्त होणार आहे पुढे चालून, पण आता सध्या चिन्ह व्यस्त झाले म्हणजे गुणाकाराच्या ठिकाणी भागाकार आलं. ही संख्या जसे तसे पुढे मांडणी होणार. कशी, 9/32, 9/32 हे झाले 9/32. आता इथं भागाकारचे चिन्ह, याला गुणाकारमध्ये रूपांतर करावं लागेल. कसं करावं लागेल गुणाकारमध्ये रूपांतर, या संख्येला व्यस्त करायचं. व्यस्त केला आपण, पटकन भागाकार करा. कसं येणार, x बरोबर 1/18 गुणिला, गुणाकार झाला, वरची संख्या खाली, खालची संख्या वरती, वरची संख्या खाली, खालची संख्या वर. इथं झालं. पटकन भाग द्या. किती भाग जाणार, कसा भाग जाणार, 18ला 2 ने गुणल्यास उत्तर येईल 9. ठीक आहे, परत या संख्येला 2 ने गुणल्यास उत्तर येईल 16. झाला इथपर्यंत सोप्या उदाहरणामध्ये. त्यानंतर आपण काय करणार मित्रांनो, बघा तुम्हाला सर्वांना माहिती आहे काय उरलेलं आहे. आता उरलेलं आहे पुढे 16 अंश स्थानाचे 16 जसे ते झाले 9 9 81, बरोबर. वरती 16 उरले, खाली 81 आले. म्हणजेच काय मित्रांनो, याचं उत्तर काय येईल, याचं उत्तर येईल ऑप्शन क्रमांक सी, काय 16/81.
व्हेरी गुड मित्रांनो, खूप छान उत्तर दिले तुम्ही सर्वांनी. ऍडव्हान्स लेवलला आपण पोहोचलो होतो, ऍडव्हान्स लेवल क्रमांक 3 ला. किती ऍडव्हान्स लेवलचे प्रश्न आले? अपूर्णांक वाटतो तेवढा सोपा टॉपिक नाही, भरपूर कठीण टॉपिक आहे. आणि हा टॉपिक तुम्हाला सोपा करण्याकरिता तुम्हाला रिव्हिजन पाहिजे. रिव्हिजन वारंवार हे उदाहरण सोडावं लागतात, भरपूर वेळेस सोडावं लागतात. आणि अशाच प्रकारचे भरपूरसे उदाहरण आपल्या नोट्समध्ये आहे. या नोट्स तुमच्या यशाचे गुरुकिल्ली ठरणारे, लक्षात ठेवायचं. वारंवार तुम्हाला सांगण्यात येतं, नोट्स घेतले पाहिजे तुम्ही. का घेतले पाहिजे? कारण मोठे मोठे पुस्तक वाचायची गरज नाही मित्रांनो. सर्व पुस्तकांचा अभ्यास करून या नोट्स काढलेल्या असतात. या सर्व नोट्स बेस्ट आहेत, बेस्ट. कोणते पुस्तक घेऊ नका, फक्त नोट्स मधून अभ्यास करा. तुम्ही पुस्तक घेणार आणि त्याच्यातून बाहेर नोट्स करणार, 2-3 वर्ष अभ्यास करून नोट्स बाहेर काढणार. पण मित्रांनो, कित्येक दिवसांच्या मेहनतीने, कित्येक दिवसांच्या अभ्यासाने या सर्व नोट्स खास तुमच्यासाठी बनवलेले असतात. गणिताची नोट्स जर तुम्ही घेतली तर गणिताच्या नोट्समध्ये बेसिक पासून ऍडव्हान्स पर्यंत सर्व काही स्टेप बाय स्टेप मांडणी आहे. कित्येक प्रकारचे उदाहरणं आहे, कित्येक उदाहरणं तुमच्या प्रॅक्टिससाठी अवेलेबल करून देण्यात आलेले आहे. गणिताची नोट्स दिल्यानंतर कोणतं पुस्तक घेऊ नका, फक्त यामधून रिव्हिजन करा. मराठी व्याकरणची नोट्स इतकी खतरनाक आहे की कोणते पुस्तक घेऊ नका मित्रांनो, बेस्ट नोट्स आहे, बेस्ट. बेसिक पासून ऍडव्हान्स पर्यंत सर्व काही या नोट्समध्ये आहे. 51 जणांच्या टीमने दिवस रात्र मेहनत करून, दिवस रात्र अभ्यास करून या नोट्स काढलेला आहे. कित्येक अभ्यास केला असेल, कित्येक पुस्तक वाचले असतील. भूमिती, बुद्धिमत्ता, गणित, मराठी व्याकरण, सामान्य ज्ञान, सर्व काही यामध्ये आहे, सर्व काही. कोणत्या पुस्तक घ्यायची गरज नाही, फक्त कॉल करा. बेस्ट ऑफर चालू आहे, बेस्ट ऑफरचा फायदा घ्या मित्रांनो. तुमच्या स्क्रीनवर हा नंबर येत आहे, या नंबरवरती कॉल करा किंवा मेसेज करा आणि पटकन नोट्स घेऊन घ्या. पोलीस भरती काही दिवसांवरती येऊन टेकलेली आहे आणि स्मार्ट प्रकारे अभ्यास करा. मोठे मोठे पुस्तक वाचत बसू नका. स्मार्ट प्रकारे अभ्यास केला तर काही क्षणात तुमचे उत्तर येतील. आणि जाणून घ्या मित्रांनो, जे नवीन विद्यार्थी आहेत त्यांना आपल्या व्हॉट्सअपच्या स्पेशल ग्रुपला जॉईन व्हायचंय, जिथे तुम्हाला दररोजचे लाईव्ह लेक्चर, दररोज डिजिटल स्वरूपाचे प्रश्नपत्रिका आणि भरपूर काही गोष्टी अगदी मोफत दिल्या जातात. यासाठी एक छोटीशी प्रोसेस आहे, ती म्हणजे काय, हे बघा, हे आहे आपलं Digital Police Bharti YouTube channel, जे तुम्ही आता पाहताय ते चॅनल आहे. या चॅनलला तुम्हाला फक्त सबस्क्राईब करायचंय, त्याचा स्क्रीनशॉट काढायचा आहे आणि तो स्क्रीनशॉट तुमच्या या स्क्रीनवर दिसत असलेल्या व्हॉट्सअप नंबरवरती सबस्क्राईब केलेला स्क्रीनशॉट चॅनलवरती शेअर करून द्या. म्हणजे चॅनलचं सबस्क्राईब केलं तुम्ही, तो स्क्रीनशॉट या नंबरवरती शेअर करा. तुमचं व्हेरिफिकेशन केलं जाईल आणि काही क्षणात तुम्हाला एक स्पेशल व्हॉट्सअपची ग्रुपची लिंक शेअर करण्यात येईल, जिथे तुम्हाला दररोजचे लाईव्ह लेक्चर, दररोज डिजिटल स्वरूपाची प्रश्नपत्रिका आणि भरपूर काही गोष्टी अगदी मोफत दिल्या जातील. भेटूया आता लगेच आपल्या व्हॉट्सअप ग्रुपवरती, कारण तिथे या टॉपिकवर प्लस गणित, बुद्धिमत्ता, मराठी व्याकरण, सामान्य ज्ञान, चालू घडामोडी, भूमिती आणि अतिशय महत्त्वाचे काही प्रश्न असे सर्व मिळून 100 मार्कांचा जबरदस्त पेपर आपल्या व्हॉट्सअपच्या ग्रुपवर येतोय. भेटूया आता लगेच आपल्या व्हॉट्सअप ग्रुपवरती मित्रांनो. तोपर्यंत नमस्कार.